नसतं नाव लाजू तुमचं.
काय म्हणता?
हा.
काय म्हणता?
काय माहिती माझी?
काय म्हणता?
तुम्ही मला फुल परवानगी देणार आहे का नाही?
कसली?
देणार आहे का नाही परवानगी?
कसली?
तुम्हाला मी गुढीत सांगतो, गुढीत.
अहो, कसली?
अहो पण कसली परवानगी पाहिजे काय?
तुम्हाला गुढीत सांगतो, मला परवानगी देणार आहे का नाही?
अहो पण कसली काय?
का परपंच परपंच वाया घालायचं आहे का?
अहो पण हे काय दंडक कशाला? कसली परवानगी सांगा तरी आधी.
हा?
कसली?
आता तुला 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 तुझ्या संग लग्न करून मला किती दिवस झाले?
मग आता होत आलं आपल्या लग्नाला 30-35 वर्ष होत आलं.
30-35 तुला लागणार, 30-35 वर्ष. हिला पोर व्हायना व्हायना म्हणून तू केली, तुला सुद्धा व्हायना. हा, आता कवर तुमची वाट पाहायची म्या?
मग आता परवानगी कसली पाहिजे?
कवर वाट पाहू, कवर वाट पाहू?
अहो पण कशाची कशाची वाट बघताय तुम्ही?
हं? माझ्या घरामध्ये काहीतरी दिवा लागा पाहिजे, दिवा.
आता दिवा तुम्ही लावलाय तेवढाच बस झाला की अजून कुठं?
अहो, मग लाईटी आहे, बल्ब आहे.
हं?
लाईटी आहे, बल्ब आहे, कसला दिवा?
अगं या 20 टकाला कोणतरी धनी वाला पाहिजे, धनी.
धनी?
अहो धनी काय धनी? आणि तुम्ही
हं?
तुम्ही आमचे धनी ना.
धनी?
आणि मी गेलो मग कोण धनी बहीण?
काय म्हणता काय हो ताई?
हं?
अहो, काय माहिती अगं, मला बी काय समजाना झालं या.
मी आहे ना एक पोरगी पाहिली.
पोरगी पाहिले?
हं.
कसली?
दत्तक घ्यायला, दत्तक घ्यायला असेल, दत्तक घ्यायला.
ती नाही नाही नाही, त्यांच्या खाणीला लय पोरं होते. तिच्या बहिणीला 15-15 पोरं व्हायले. तीच बायको करून आता तुमच्या रेशिओ कसं पोरं होते नाही पाहतो.
15 15?
म्हणजे तुम्हाला तिसरी बायको करायची का काय?
मग काय तसं परपंच व्हायला लावू काय?
अगं बया ना, आपलं ग कसं व्हायचं मग आता?
हा?
तिसरी करताय काय तुम्ही?
मग
आणि आम्ही दोघी काय बघत बसू काय?
दे पोर लगेच, दे पोर.
लगेच पोरगा द्यायला काय आम्ही कुठं?
दे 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 पोर लगेच.
तुमच्याकडनं झालं तर आम्ही पोरगा द्यावा का? पोरगा दी, पोरगा दी काय वर कुठं हाय माहिती आम्ही द्यावा तुम्हाला?
अबे मला बायको करा परवानगी द्या, नाही लगेच पोर द्या.
हिला काय किराणा दुकान आहे का?
हा, किती
किराणा दुकान आहे?
परत
किती तारखेला दिसी?
पोर दे, पोर दे, पोर दे.
तुम्हाला पोर द्या.
किती तारखेला दिसी पोर? दे दे किती तारखेला?
आता कसली तारीख ग?
अरे काय येडं झालं का खुळं झालंय?
हा, येडं का खोळे झालं?
अरे खोट तुझ्यामध्ये आहे.
मात काय खोड?
हा, खोट तुझ्यामध्ये आहे.
डॉक्टर म्हणे क्लिअर आहे.
दोन दोन बायका केल्या, एक हिला तरी झालं का दलिंदर?
हम्म
तिसरी करायला चालला.
आणि म्हणा पोरगा दी, कुठनं द्यायचं आम्ही?
हम्म हा, त्या दोन बायकातून मग ठेकेला पोऱ्या काढलाय, तुम्हाला कसं व्हायना?
हा हा, तिसऱ्याला बरं, तिसऱ्याला तयार झाला.
हा,
तिथं आम्हाला द्यायच्या नावाने बॉम्ब आणि म्हण पोरगा द्या, पोरगा द्या, आम्ही कुठनं द्यावावं?
मा काय कमजोर पाना नाही, माझ्याजवळ कमजोर पाना नाही. भक्कम आहे, भक्कम आहे, मी भक्कम आहे.
हा बक्कम आहे
पोटामध्ये नुसतं बळबळ आहे, बाकी कसलंच नाहीये.
हा, तुम्हाला पोर व्हायना, तुम्हाला पोर व्हाईन का नाही? व्हाईन का नाही?
म्हणजे आपल्यावरच आणलं की.
व्हाईन का नाही पोर?
पण आम्ही तुम्हाला दुसरं लग्न तिसरं करू देणार नाही.
ताई
लगेच पोर दे, लगेच पोर दे. ए बाय तुला सांग,
लगेच पोरगी कुठनं आणू आम्ही? हा
ए काळे डुकर मी ते
होय, आधी नाही बाई दिसली, आता दिसायला लागली काळी.
माणूस म्हणतो जाऊन दे तवर जाऊन दे, लगेच लगेच मला पोर पाहिजे.
हा काय आत? हा लगेच पाहिजे.
बरं एक मिनिट, एक मिनिट. तुम्ही ह्यांना कधी पण काळी म्हणता. तुम्ही जर कोळशात टाकलं तर तुम्ही दिसणार बी नाही.
हा, मी कष्ट करतो, मी उन्हात काम करतो म्हणून काळा पडलोय, तुझ्यापेक्षा डावळा होतो मी.
हा ती स्वतःच स्वतः राहू दे की. हा, मग नाही की बाबा मला चांगलं कुठं पार्लरला नी कशाला नी, म्हणजे चांगली गोरी होईल.
मी बारीक होतो ना, बारीक होतो ना, गुडगुडीत डावळा होतो. लय मुख्य घ्यायचे माय गावातल्या बाया.
हा हा तुम
उलट्या करत असेल घरी जाऊन गावातल्या बाया बुकट्या घेत होत्या.
हम्म मी काय तो तुमच्या फुल परवानगी ना मला बायको करायला परवानगी द्या.
परवानगी द्या, परवानगी बिरवानगी काय नाही द्यायची ग.
मी मी घरातच घालीन तिला, घरात घालीन.
मी तर नाहीच म्हणते. माझ्या बापाशी बोला मग.
हा काय
माझ्या बापाशी बोला, माझ्या बापाशी बोला. माझ्या बापाने जेवढा हुंड्याचे पैसे दिले मला सांगू नका.
तुझ्या बाबाशी बोलायचं का? काय संबंध आहे तुझ्या बाबा?
होय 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 हा
दे पोर लगेच दे.
नाही नाही, मारायचं नाही, हात नाही उचलायचं.
पोर पोरच कुठं
लगेच पोर दे, लगेच पोर दे, लगेच.
मी बी चाकू उचलल मग.
हा, लगेच पोर दे.
ही झाली, ही झाली, तिसरी आणाची.
हा, तिसरी म्हणजे मी तुतला तांदूळ, मी ती 17 बायका करीन, मी धनी.
हा, आणि मग आम्ही काय करायचं?
धनी
हा?
आम्ही काय करायचं?
बायको केले का इकडे तिला स्वयंपाक पाणी करून द्यायची, इकडे लाता कापड जाऊ तिचा.
आम्ही काही नोकर नाहीये दोघी पण.
तिचा
लवकर नाही म्हणजे तिच्या पोर लगेच नसेल लवकर तर दे पोर दे ना, पोर दे लगेच.
आता गो बाई, आहे का आता कुठं आणायचं आपण पोर?
मला तारीख द्या, तुम्ही तारीख द्या, त्या तारखेला होईल, त्यापर्यंत मी वाट पाहिन, नाही तर मी बायको करून घेईन.
तारीख आता आहे का ग? कसं करायचं?
तुम्हीच सांगा ताई, काय करू?
माझं तर डोकंच चाललं नाही.
बाबा लगेच म्हणतोय पोरग, लगेच म्हणतो पोरग.
आपण बांधून ठेवू, बघू कसा लग्न करतोय तीच बघू. तू दाव बघ बघ, बांधून ठेव, आम्ही बांधूनच ठेवू.
काय अरे अरे
कसं काय तुम्ही लग्न करताय?
मला हागायला हागायला आलं मग.
हा गाय सुद्धा जाऊ देणार नाही.
हा हा, अरे तुम्ही बाहेर, तुम्हाला पोर कसं होईल मग?
अंदाव दावा जाऊनच द्यायचं नाही आपण. आम्ही बांधूनच ठेवणार आहे तुम्हाला.
हा,
कसं बाहेर जाताय लग्न करायला तीच बघू.
पहिली झाली, दुसरी झाली, तीन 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 आणाच्या.
बंद बंद ठेव बांधून, बंद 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 बंद
एक तर इथं आपल्याला वर्षाला पण साडी मिळत नाहीये याच्याकडनं.
हा, बंद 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 घे तिकडून.
कंबर बांधा, हात मोकळा ठेवा, माही हात मोकळा ठेवा.
हा धर धर धर, बांधून ठेव, ठेव बांधून, बांधून ठेव. कसं जातंय बघू आता.
हॅलो हॅलो साहेब, भाऊ अन्याय चालला बघ, अन्याय लिंग.
कोण कुणाला आता कोणच्या साहेबाला बोलावलंय?
कोणाला फोन करू राहिले?
अहो खरंच मला बायकांनी बांधून ठेवलं, आता काय सांगायचंय.
बायकांनी बांधून ठेवलं.
हा ना, मी त्यांना बांधाय पाहिजे, पण तिने मला बांधले.
कसा साहेब येतोय तुम्हाला नेतोय तीच बघती.
तुम्ही लवकर या, तुमच्याशिवाय मला सुट्टी होणार नाही, सुटकाच होणार नाही.
हा येऊ द्या येऊ द्या साहेबाला, साहेबाला बी बघतो आम्ही.
अहो घ्या पैसे घ्या, हो. पैसे घ्या, ठेव.
ह्याच्याकडं दारू प्यायला पैसे नाहीये आणि पैसे घ्या.
कसलं पैसे
कोणाला पैसे देऊ राहिले तुम्ही? कोणाला पैसे देऊ राहिले सांगा ना.
देऊ कोणाला बी येईल तुमचा बाप, येईल तुमचा बाप,
हा,
बघू बघू कसं येतो.
बाप काय माझा ठेक्यावर नाही बसला.
तुमच्या बापाचा बाप मला सोडा, तुमच्या बापाचा बाप
हा
हा
तर मला मोकळा सोडायचं. मोकळा सोडला ना तुमच्या रिशावर नाही बायको करेन तर मी चार बापाचा होईल.
होय होय, कसे बायको करताय तीच बघते की मी पण.
ते आले साहेब, आले साहेब यावं मध्ये या.
बाय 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 bye bye.
बाहेर या,
बाहेर नाही तुम्ही या इथं, बाहेर या.
बाहेर ये. या बाहेर या.
चल.
त्याला सोड, पहिले सोड. कशाला बांधलं ते?
अहो साहेब, अहो साहेब, तुम्हाला काय सांगायचंय?
काय सांगायचंय?
हा?
हे बांधलं कशाला?
अहो ऐकून तर घ्या.
सोड हे.
अहो आमचं ऐकून घ्या साहेब आधी.
सोड, सोड पहिले.
अहो ऐकून घ्या की आमचं आधी.
तू पहिले सोड.
अहो साहेब ऐकून तर घ्या की.
तू बायको आहे का हिची?
आम्ही दोघी बायको आहे ह्याची.
दोन्ही बायको आहे का? बांधलं का बरं त्याला? या बाहेर या, या बाहेर या.
तिसरी बायको करायला निघाला तो.
अहो साहेब ऐकून घ्या आमचं आधी.
तुम्ही बाहेर या.
काय तुम्ही एक आणलंय साहेबाला बोलवून, घरातला मॅटर बाहेर सगळे ह्याच्यात.
साहेब आपल्यालाच
फोन कोण केला होता?
नाही केलं साहेब.
बोला, काय विषय?
तुम्हाला खरं सांगू का?
हा.
हिच्या लग्न झाले 35 वर्ष.
हा.
आणि तू
वर्ष.
बर.
माझ्या चिठ्ठीच्या झालं का? तुमच्या नाही बाई झालं.
ए बाई, बोलू दे ना, एक एक जण बोला. बोल रे.
तर हिची ना म्या जवळजवळ आहे ना 25 वर्ष वाट पाहिली, तिला काय पोरसोरच ना.
हा, अच्छा, मुलगा नाही.
हां, कारण संपत्ती खूप आहे ना हो आमची, एवढं 20 टक्का.
बर.
मग हे केली, काहीच नाही ना.
मुलगी आहे का? काहीच.
मग हे केली, हिला काय पोरसोर व्हायनाच.
दोन बायका हे सुद्धा आता कायद्यात गुन्हा आहे, माहिती ना?
तर ऐका ना साहेब, तुम्ही आम्हाला मान्यता नाही.
तू मला हे पहिले बोल, तुला माहित नव्हतं का कायदे?
हा हा, बराबर बोलताय साहेब, बराबर बोलताय.
हा, दोन बायका तू केल्या, कोणत्या अधिकाराने केल्या?
आती
तुला कोणी अधिकार दिले?
नाही, अधिकार नाही कोणी मानच केलं.
हा, मनाने तुझ्या मनाचा कायदा चालू राहिला काय?
साहेब एक काम करा.
हा भारत कोणत्या कायद्याने चालतो? मनाच्या कायद्याने चालतो?
आता तिसरी कराय चाललाय, तिसरी.
हा,
सांगा तुम्हीच.
तिसरीने पहिले तुझ्यावर आत्ता FIR दाखल करतो मी या दोघींविषयी. दोन बायका कस काय केल्या?
आणि
लिगली नोटीस दोघा, तुम्ही दोघीला नोटीस, त्याला एक नोटीस देतो मी.
अहो आमचं काय गुन्हा आहे साहेब?
गाव गुंडा म्हणजे तू लग्न कस काय केलं त्याच्या बरोबर? दुसरी कोण, दोन नंबरची कोण दोघीतली?
मी.
तू कस काय लग्न केलं? याचं लग्न व्हायला होतं ना?
अहो माझ्या बापाला खोटं बोलला हा माणूस. माझ्याकडे लय.
तुझा बाप कुठे आहे? लाव त्याला फोन, या बोलून सगळ्याला स्टेशनला.
अहो माझ्या बापाचा काय संबंध?
अहो साहेब तुम्हाला काय सांगावं, मला बी माहित नव्हतं हिला करून आणलेली.
साहेब, तिच्या बापाने 1 लाख रुपये हातून घेतले.
अरे देवा,
कोर्ट रजिस्टर आहे का तुमचं? मॅरेज रजिस्टर आहे?
नाही,
नाही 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 नाही, देवळात देवळात
मग कायद्याने तुम्ही बायको आहे कशावरून?
आम्ही मंदिरात केलं साहेब, आम्ही लग्न नाही शॉर्टकट मध्ये मंदिरात केलं 2-4 माणसात.
लग्न लागलं.
हे बघा, तो मंदिराचा विषय पहिल्या जमान्याचा होता, आता सगळं रूल कायद्यानुसार चालते. दोन पहिली बात तर दोन बायका नाही चालत.
बरं साहेब, मी काय म्हणतो, बरं काय आडाआड तिला दोन बायका करते ना,
तू तसं कायद्यानुसार जाय ना, कायद्यानुसार जाय
मग एक काम करा, एक काम करा, याची लेख कॅन्सल करतो मी, एक बायको कॅन्सल करून टाकतो.
का?
काय खेळणी का काय?
आणि कोणती कॅन्सल करणार?
अरे तुझं आणि माझं काय काय 4 मास लग्न लागेल नाही.
खेळणी का काय? आ खेळणी का काय? लग्न करायचं आणि काढून द्यायचं. मी नाही जाणार,
मग आमचं काय रजिस्टर होईल नाही, काही नाही, काही नाही, काहीच
बघ बाई आता तूच.
मी नाही जायची.
नाही.
जाय पाठवा तर हिला पाठवा, मी नाही जाणार.
नाही, तिचे तिचे लग्नाचे फोटो
ए मी कशी जाईल? मी पहिले लग्नाची बायको आहे, मी बरी जाईल.
माझ्या बापाने 1 लाख रुपये दिलेला आहे.
आ ती 1 लाखाचं तू बघ तिकडं काय करायचं ती कर, मी जाणार नाही.
साहेब, ही लग्नाचे, साहेब ही लग्नाचे नाही, हिच्या लग्नाच्या टायमाला आम्हाला ना 150-150 रुपयाचा हार होता आणि हिच्या माळीच्या टायमाला 5-5 रुपयाचे हार टाकले होते.
घातला ना 5 रुपयाचा का होईना घातला ना. तुमच्या अंगावर फुलं टाकायचे पण तुम्ही लायकीचे नाहीये.
बरं, आता या माणसाला तुम्ही बांधलं होतं, ते का बांधलं होतं?
आता ही तिसरी करून आणाय चालला होता, बांधू नाही तर काय करू?
तिसरी आणल्यावर काय करायचं आम्ही?
द्या परवानगी.
तुला रिश्वत करू वाटलो काय मी?
काय म्हणते ते?
पैसे कोणा दाखवतो? चहा पाणी काय? चहा पाणी हा हे काय
बायकोला परत
अहो ही माणूस असाच करतो साहेब, काय सांगायचंय तुम्हाला?
तुला कोण वाटतो मी? हा
आज 35 वर्ष झालं एक्सपिरियन्स असलं.
ए बाई, ए ए शांत बस. लय तोंड चबर चबर करू नको.
अहो काय शांत बसू, शांतच बसत आली मी एवढ्या दिवस झालं, म्हणून तर असं झालं या.
शांत बस. ए ए बोलू का तुला गाडी उचलायला लगेच?
आम्हालाच गाडी उचलाय बोलवा.
शांत बस सांगितलं ना तुला.
साहेब यांना ना एक 8-10 दिवस उचला गेलं.
शांत बस एक मिनिट, 2 मिनिटं शांत बसू शकत नाही की तू? ए भाऊ शांत बस, तू बी तू शांत बस.
या दोघीला मध्ये टाका 15 दिवस. मग मी तरी करू.
मला एक एक गोष्टीचं उत्तर दे. तू रिश्वत कोणाला देऊ राहिला?
ही कोण आली?
अहो
ए कोण तू?
ही कोण आहे?
हे माझ्याशी लग्न करणार आहे आज. ते ना माझ्या घरच्यांनी बोलवलेलं होतं, ते येणार होते.
बरं मी काय, तुमचं चालू द्या, तुमचं चालू द्या, मी तिच्या बापाची गाडी घेऊन आलो.
अगो बाई, लग्न करणार आहे?
एक मिनिट एक मिनिट एक मिनिट, या घुबड तोंडी सोबत लग्न करताय तुम्ही?
बस इकडं.
ओ गोबड तोंडी कोणाला
हा,
आ
बोलताय माझं?
तिच्या बहिणीला 15 पोरं झाली, 15 तिच्या बहिणीला.
कुणाला?
तिचे कुत्री बहीण काय कुत्री आहे का 15-16 पोरं व्हायला?
मग तिच्या बाई.
नाही
ओ माझ्या बहिणीला काही कुत्री बोलताय हो?
होय होय.
त्यांचा
कोण हो या दोन बाया?
अगं मग काय बोलायचं, काय बोलायचं? बरोबर आहे.
दोन बाया घुब्बड तोंडी.
अगं आम्ही लग्न केलंय, लग्न.
अय माकड तोंडाचे, मला काय घुबड तोंडी बिगड तोंडी म्हणू नको.
आमचा नवरा आहे तो.
मा होणार नवरा आहे तो.
माव अगं तू त्याची अहो ताई, अहो ताई, तिला शोभताय
अगं तुझा कशाचा नवरा आहे? इथं एवढी मोठी मंगळसूत्र घातले ते आली की बघ.
मी काय ठेवू?
का? अगं तू लेकीवाली दिसते त्याच्या.
ए लेकवाली, ए तू कुठली?
नाशिकची.
तू कुठली ग?
मी बारामतीची.
आणि तू कुठली?
मी येवल्याची.
तुझा बाप कुठे?
येवल्याला.
त्याला बोलव बरं पोलीस स्टेशनला, उद्या सकाळी ये तू. चल
नाही
पण का हो? तुमचं लग्न झालेलं आहे?
आणि मग
अगं करतो ती.
तू काय ऐकू राहिली?
काय, ही काय तुला दिसेना बाई?
तुझा बाप तुला पाठवलं कोणी?
पण यांनी सांगितलं होतं की माझं लग्न झालेलं नाही.
तुला भेटला कुठं?
ओ साहेब, ओ ओ साहेब,
ते आले होते येवल्याला.
मग तू
मा
येवल्याला आले होते.
एक मिनिट, तुला असं रस्त्यावर कोणी भेटल तू ते संग लग्न करायची?
ते
नाही नाही आमचं
होय होय, बरोबर बोलताय.
आले होते लग्नामध्ये आले होते आमच्या नातेवाईकाच्या, तर त्यांनी मला बघितलं तिथं आणि त्यांनी डायरेक्ट मागणीच घातली.
हा मग लग्न लग्नात एखादं 60 वर्षाचं भेटलं ते सगळे करशील का लग्न?
अहो अहो साहेब, ओ
आणि तुझे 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 डोळे फुटले होते का काय?
अगं तुला पटाय पाहिजे
ओ
त्याचं वय काय?
एवढा काळ तोंडा
ओ साहेब, ते
हा
बघायला आवडला तुला?
जाऊ दे. ओ ओ साहेब,
ए शांत बस. त्याचं वय काय?
त्याचं वय काही पण असो साहेब, मान्य आहे मला तुमचं बोलणं.
हा अरे तुम्ही आज आजकालच्या पोरीला लाज वाटल्या पाहिजे. बापाच्या वयचा तो, तुला लाज वाटली पाहिजे. बापाच्या वयचा तो आणि त्याचे संग लग्न करायचं का तुला?
तुम्हाला माहिती आहे का आजकालचे पोरं धोका जात्या, पोरं
हा हा
म्हणून म्हाताऱ्या माणसाच्या मागं लागली का तू?
तरी सोडून जातात, पण मग म्हातारा माणूस शेवट करतो आणि जीव पण लावतो.
होय का?
आमचा शेवट केला तुम्ही, आमचा शेवट केला.
साहेब,
याच्या बापा संग करते का मग लग्न?
ओ साहेब, थांबा थांबा
त्याचं आहे बी ना लग्नाचं.
अहो हे असल्या पोरींमुळे तर आमचा संसार उद्ध्वस्त होते. तर साहेब तुम्हाला काय सांगायचं या?
साहेब, ओ साहेब, मी म्हातार, मी
तो नवरा पत्र्याला बांधून ठेवायचा होता मग तो.
पदराला बांधून
म्हातार झालो, पण मा मन नाही
ए
ठेवायचा होता म्हणून
म्हातार.
बाई, ए,
तू बरी फिरत राहिली सगळीकड. हा मग कशी कुठं गेली नाही, कुठं गेल्याशिवाय आली बाई इथं?
मी नाही रिकामी फिरायला, आजपर्यंत कुठे गेले पण नाही मी. विचार ओ कधी आले हो मी तुमच्या सोबत?
हा
मला हे तरी माहित होतं तुमचं लग्न व्हायला म्हणून.
लांब ना बोल, लांब ना बोल, जवळ येऊ
एकदाच आपण
ए चाव चाव करू नको जरा जास्त.
नको.
बाका साहेब, तुम्हाला खरं सांगू का? खरं सांगू का? तुम्ही शांत बसा साहेब. एकदा काय झालं, ही भेटली मला, तिच्या बहिणीला, त्या बहिणीला आम्ही लग्नाला गेलतो ना, तर मग हिची माझी ओळख झाली. ओळख की आमचं लपडं झालं. लपड्यात तिला गेले दिवस मागून.
आ?
अरे देवा, लपडं बी झालं आणि दिवस बी गेला का?
हा, मग आता बा, आता तिला जर सोडलं तर ते पोर कोण आपण घेऊन मला ती बायको करणच आहे ना.
आता कसं करायचं ग आपण? हा? अगो बाई, आता का
खरं खरंच खरंच तुमची पोरगी का?
आणि या दोघी पार वांजुट्या यायला बाई ना अजून.
तिसरा महिना आहे तिला.
ए वांजुटी कुणाला म्हणतीस ग तू? हा, अगं पोरग द्यायला काय झालं ह्याच्यातच नाही दमन तू लागली बाई आम्हाला
मग काहून दिलं नाही पोरग?
ए,
सांगायला.
मग मला कस काय झालं?
वाजुटे फिजुटे म्हणते. हा, तुला काय
मला कस
हिला कसं काय?
झालं?
काय झालं?
कुठं सोडलं असेल कुणाचं?
ए भांडू नका.
आमचं नाही चालती.
म्हणे याच्यात नाही दम तो कस काय मग
ए बाई, ए बाई,
अगं कुणाचं
मला कस काय झालं?
ओय ए
कुणाचं आणलं असशील?
साहेब द्यावं काठी, साहेब काठी द्यावं.
आमचं नाही, हिला नाही झालं, मला नाही
ओय
ए ए ए
झालं, तुला कसं झालं? हा, कसं झालं तुला?
आईचं. ए बाई,
ए
ओ बाई शांत बस.
आणि पोरी सारखी ना ग तू, पोरी सारखी ना
तू जर तिथे
ए बाई,
त्याच्या.
ए, हात लावायचं काम नाही बरं का,
हा, पोरी
ए ए
तिकडे जाय, वय तिकडं
सारखी नाही का? कुठे येते का तू?
शांत बस.
लांब राय.
नवरा आहे आमचा.
असू दे,
ए बाई,
आणि
असू दे म्हणजे.
ओय तू
पोरग नाही नाही,
तुम्हाला लाज वाटायला पाहिजे, तुमच्या पोरी सारखी ना.
इकडे हो, इकडे हो, इकडे.
मग
म्हणे दिवस गेले, तुम्हाला
आणि कुशाल सारखे दिवस गेला.
दे पोर, तू दे पोर, तिला कॅन्सल करू दे पोर.
लाज वाटते का? दे पोर, दे पोर.
अहो तुमचं पोर कशावर ना ती
मग
किराणा दुकान आहे का इथं? पोर दे, पोर दे, पोर दे.
कशावर तुमचं पोर?
आम्ही
पण त्यांना माहिती आहे ना त्यांचं आहे म्हणून पोरग.
ए बाई, ए तुला माहित नव्हतं का?
होय, म्हणजे तू आमच्या घरात नाही
काय
ए ए थांब, तुला माहित नव्हतं काय?
पडायला गड्या. हा,
काय नाही, त्यांनी मला सांगितलंच नाही कधी.
यांचं लग्न झालं माहित नव्हतं? तू का बरं सांगितलं?
आणि वयानुसार तुला कळालं नाही का म्हातारा आहे हा? एवढी आग
ए
ते म्हणे म्हातारा झालो पण मला बायको भेटा ना.
भरली होती का तुला?
माझं मन नवतर नाही, मी मात्र माझं मन नवतर नाही अजून.
अरे देवा, आणि या दोन दोन दिवसात
मरण मन नव्हतं
तुला
ना देवा
नाही,
बर्फाच्या गादीवर झोप येतो आणि मग तुझं नाव करणं काढी.
डोळा गेला वय.
अजून तिला मी 5 पोरं काढू शकतो.
एवढी आग पेटली काय अंगात? जा ना चुलीच्या राखीमध्ये.
बघ बाया त्यांना तसंच.
साहेब, ह्यांना पोलीस स्टेशन घेऊन जा बरं.
ए तू काय सांगू ऑर्डर देऊ राहिली काय?
साहेब घेऊन जाओ.
ऑर्डर देऊ राहिली?
अहो साहेब, असल्या माणसाला आताच टाकलं पाहिजे.
साहेब साहेब
याला नाही, सगळ्याच्या सगळे मला आता 4 वाजेपर्यंत पोलीस स्टेशनला चालत सकाळी, उद्या सकाळपर्यंत तुमचे मी वेळे वाटला होतो.
आमचं काय? अहो साहेब, ह्याला घेऊन जा. अहो असल्या माणसांमुळं आणि असल्या पोरीमुळं तर ह्या दुनियात वाटोळ व्हायला लागले या.
साहेब साहेब आम्हा दोघांना, आमच्या दोघांना पोलीस मध्ये टाका.
सगळ्यांच्या संसाराचा बरबाद झालं.
वाटोळे ना तुमचं वाटोळ मी दाखवतो तुम्हाला आता आहे ना. याला तर पहिले बर्फाच्या लादीवर झोपवतो.
झोपवा झोपवा, त्याशिवाय असली म्हातारी माणसं सुधारायची नाही ती.
हो हो, आम्हा दोघांना ना जेलमध्ये टाका.
तू हात काढ,
हात काढा, हात
ते पोटातलं
हात काढ,
काढा, काढा.
पोर सुरक्षित राहील.
हात काढ.
ये या ते पोर मारे पाहिजे आता मारू मारू.
तू चल पोलीस स्टेशन चल, चल
पोर कशाला मारतोय आम्ही? ती पोर कोणाचं
अहो पहिले माझ्या लग्नात
पोलीस.
आहे ती बघ आधी.
तर त्याला होऊन साहेब.
तुझं लग्न आहे ना, मी पोलीस स्टेशनला होतो. चल
हा का?
बस सर, कुठं कोण लागेल.
चल चला बरं.
अगं पोलीस स्टेशनला बघ की आता केवढं हे आलंय आपल्याला.
आपली काही चुकी नसून ताई आपल्याला घेऊन जाताय.